अगं वाटतं ग बाई.
हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रिया. मी खूप दुःखी आहे आज. मी काय सांगू, काय सांगू मी? हा, काय दुःख झालंय मला, किती टेन्शन आहे माझ्या जीवाला. मी काय जगू का मारू, तुम्ही सांगा सगळेजण, काय करू माझ्या जीवाचं? फाशी लावून घेऊ का? पण मला भीती वाटते. जहर पिऊ का? मला भीती वाटते. खूप सासरवास आहे मला या घरामध्ये, काय सांगू. उठता बसता नुसता त्रास या घरामध्ये बाई. सासूचा, सासरे नाही मला, माझे सासरे गेले सोडून. नंदाचा, नवऱ्याचा, सासूचा, लेकराचा तर जास्त आहे बघा. लेकरू बी रडतंय, ती रडती, मी तिच्या झोक्यात बसले म्हणून. बघा मित्रांनो, मी एकदम सिरियस आहे, मी हसत नाही. तुम्हाला एक सांगायचं मला, खूप महत्वाचं सांगायचं मला तुम्हाला. मेथीची भाजी आणायला गेले होते. मेथीची भाजी आणायला गेले होते. मेथीची भाजी 25 रुपयाला एक झाली ना. एवढी आवडती मला मेथीची भाजी, पण खायला भेटत नाही. 25 रुपयाला एक जुडी, मग कसं काय आणू मी, सांगा तुम्ही. हा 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 घेऊन गेले होते 50 रुपये. मला वाटलं 15 रुपयाला एक जुडी असेल बाबा मेथीची. <laughs> मला वाटलं 15 रुपयाला असेल एखादी मेथीची जुडी बाबा घ्यावा, एवढी आवडती मला. <laughs> 25 रुपयाला एक झाली बाई, काय सांगावा, <laughs> काय सांगू तुम्हाला. जाऊ दे, महाग झालाय मला, लय महाग झालाय. आंबे घ्यायला गेले, 100 रुपयाचे एक डझन. ठीक आहे ना, मी म्हणलं द्या बाबा 100 रुपयाचे एक डझन. त्याच्यामध्ये 3च आंबे आले बारके बारके. <laughs> 100 रुपयाचे 3 आंबे. <laughs> पोरगी कशी बघून हसती व मला. हे बघा, ऐका तुम्ही माझ्या यूट्यूबच्या फॅमिली सगळी ऐका, मी दुःखी आहे ना, मी रडते ना. माझ्या दुःखावर कोणी हसलं तर किती वाईट वाटतं ना माणसाला. माझीच मुलगी माझ्याकडे बघून हसते. तुम्ही सांगा, आंबे खाऊ वाटले होते. <laughs> आंबे खाऊ वाटले होते, पण आंबे 100 रुपयाचे तीन, छोटे छोटे. काळजी घ्या मित्रांनो उन्हाची. आंबे खाऊ वाटले तर आणा, 100 रुपयाचे तीन आणा का. मी नाही आणले बाबा, 100 रुपये वाया जातील ना मग. तीनच आंब्यासाठी 100 रुपये घालू का मी? तिच्या भाजीसाठी 25 रुपये घालू? 25 नको बाई, त्याच्यापेक्षा मेथीच्या भाजीला राम राम. बाय बाय सर्वांना, काळजी घ्या. नंतर बोलते हो, लय रडू येतंय, एवढं रडू येतंय की काय सांगा. बाई.